Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
To bell the cat. To bell the cat हा एक प्रोवर्ब आहे. To bell the catचा इंग्लिशमध्ये अर्थ to take the leading part in any hazardous movement or to do something that is dangerous, especially for the good of others. To bell the catचा मराठीत अर्थ मांजराचा गळ्यात घंटा बांधणे किंवा धोका माहीत असताना इतरांच्या भल्यासाठी प्रसंगी जीवावर बेतेल असे धाडस करणे होत आहे. To bell the catला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, None of them was brave enough to bell the cat. दुसरा वाक्य आहे, Your suggestions is very good. The problem is who is going to bell the cat? तिसरा वाक्य आहे, This task is really dangerous, but someone has to bell the cat. चौथा वाक्य आहे, No one was quite ready to bell the cat.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.